सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
मुद्दा राज्यात गाजतो, तुम्ही देखील आज आंदोलन केलेलं आहे.
पहिला तर मुद्दा आज असा आहे की हे बजेट अधिवेशन असं तुम्ही म्हणताय, पण आज सरकारने पहिले पुरवणी मागण्या माग-, मांडल्या आहेत. आपण पाहिलं असेल की सातत्यानं लाखो कोटीच्या पुरवणी मागण्या सरकार मांडत असेल तर या राज्याचा दिवाळा निघालेला आहे हे सरकारने जाहीर केलेलं आहे. आत्ताच पावसाळी अधिवेशनामध्ये सरकारने, अ, जवळपास पंच्याहत्तर हजार कोटीच्या, अ, मागण्या त्या ठिकाणी ठेवलेल्या होत्या. सरकार, आम्ही पाहिलं एवढे वर्ष आम्ही पण विधिमंडळात काम करतोय आणि फरक होऊ शकतो, दहा पाच दहा हजार कोटी रुपये त्यांना लागू शकतात, पण पंच्याहत्तर हजार कोटीच्या मागण्या, त्याच्या पहिलेही पुरवणी मागण्या सातत्यानं सरकार आणि आता बजेट असताना सुद्धा पुरवणी मागण्या मांडल्या जात असेल तर राज्याचा दिवाळा शिंदे फडणवीस सरकारने काढलेला आहे हे याच्यातून स्पष्ट होते आहे. आणि म्हणून याचं उत्तर सरकारला आता द्यावं लागेल की हा पैसा खर्च कुठं केला जातोय, फक्त जाहिरातीवर केला जातोय का, लोकोपयोगी काय काय आपण कार्यक्रम राबवलेले आहेत, याही प्रश्नाचं उत्तर सरकारला द्यावं लागणार आहे. आ, दुसरा महत्त्वाचा प्रश्न आरक्षणाचा मुद्दा आपण पाहिला. काल भाजपकडून ज्या पद्धतीनं वक्तव्य येत होतं त्यांनी तर माफी मागितली पाहिजे मराठा समाजाची. ते म्हणतात की गड फडणवीसाचं मराठा समाजावर उपकार आहे. हे मराठा समाजाला एवढा लोल्यापोच्या समजत असतील हे बीजेपीवाले तर त्यांच्यासाठी ठीक आहे, फडणवीस त्यांचा देव असेल, पण मराठा समाजावर उपकार फडणवीसाचे आहेत याचा आम्ही निषेध करतो. हा एक प्रकारचा मराठा समाजाचा अपमान करण्याचं पाप हे बीजेपी करते आहे. सगळ्याशी खाजवलं पाहिजे, पण मराठा समाजाशी खाजवलं तर यांना त्याचे परिणाम काय भोगावे लागतील त्यांना कळत नाही. मी परवा पुण्यात होतो, धनगर समाजाची लोक मला भेटलीत. दहा वर्ष यांनी आम्हाला फिरवलं, दहा वर्षात आम्हाला शेवटी हायकोर्टाने ज्या पद्धतीने आमची केस डिसमिस केली, या फडणवीसांनी आम्हाला फसवलं आणि प्रत्येक समाजाला फसवण्याचं पाप ज्या पद्धतीनं भाजपनी सत्तेसाठी केलेलं आहे त्याचे परिणाम आज Maharashtra मध्ये बीजेपीला भोगावं लागणार आहेत आणि सत्तेतून त्याला पाय उतार व्हावं लागणार आहे, अशी परिस्थिती आज आहे. आपण पाहिलं, आम्ही पावसाळी अधिवेशनातही सरकारला सांगत होतो की जरांगे पाटलाशी मुख्यमंत्र्याचं नेमकं काय बोलणं झालं. मुख्यमंत्री हे राज्याच्या जनतेचे आहेत, कुठलीही गोष्ट असेल तर त्यांनी सदनाच्या माध्यमातून ते जाहीर केलं पाहिजे की नेमकं काय बोलणं झालं. मोदी साहेब सांगत नाही कुठल्या देशात गेले तिथं काय करार केले त्याचा कुठला उल्लेख करत नाही, पण तीच परंपरा Maharashtra च्या पुरोगामी Maharashtra मध्ये राज्याचे मुख्यमंत्री करतात आहेत, हे सुद्धा निषेधार्थ आहे. जरांगे पाटलाचं आणि मुख्यमंत्र्याचं नेमकं काय बोलणं झालं होतं? जरांगे पाटील आज अडून का बसलेले आहेत? हे म्हणतात की आम्ही दहा टक्के दिले. हो, दहा टक्के दिलेत, पण ते कसे दिलेत, काय मुद्दे आहेत त्याच्यामध्ये? जे पाच मान्य सुप्रीम कोर्टाने ज्या आधारावर गायकवाड आयोगाच्या शिफारसी नाकारल्या होत्या त्या पाच मुद्दे यांनी क्लिअर केलेत का, तर नाही केलेत. ट्रिपल टेस्ट केलेत का, नाही केलीत. या सगळे मुद्दे त्याच्यामध्ये येतात आणि तो एक संशय आहे. दुसरा महत्वाचा प्रश्न की जे सांगतात की मी हायकोर्टात टिकवून ठेवलेला होता, मी जिथपर्यंत मुख्यमंत्री होतो तिथपर्यंत सुप्रीम कोर्टामध्येही मराठा आरक्षण चालू होतं. माझा सवाल आहे फडणवीसाला आणि राज्याच्या मुख्यमंत्र्याला की तुम्ही आम्हाला उत्तर द्या. जी समिती तुम्ही बनवली होती उद्धव ठाकरे साहेबांच्या काळामधले, तर स्वतः मुख्यमंत्री त्याचे सदस्य होते, अशोक चव्हाण त्याच्यामधले अध्यक्ष होते, यांच्याकडेच ही जबाबदारी होती. मग अशोक चव्हाण, अजित पवार, एकनाथ शिंदे त्या समितीचे सदस्य होते, हेच लोक टिकवू शकले नाहीत. आज तिथं मांडीला मांडी लावून बसलेले आहेत. आणि ॲडव्होकेट जनरल कुंभकोणींनी सांगितलं की फडणवीसांनी सांगितलं की मराठ्याची बाजू मांडवू नये, तर याला झारीतला शुक्र नेमका कोण आहे हा तर समोर आलेलाच आहे. पण ज्या पद्धतीनं मराठ्यांना आरक्षणाच्या नावानं आणि एकीकडे कुणबी प्रमाणपत्र देऊन ओबीसीमध्ये त्या पद्धतीचा ओबीसी आरक्षणाला धक्का लावणं, हा नेमका Maharashtra मध्ये काय चित्र चाललेलं आहे हे आता सरकारला स्पष्ट करावं लागेल. जाहिरातबाजी आता बंद करा, जनतेच्या पैशाची उधळपट्टी बंद करा, पण शाहू फुले आंबेडकर विचाराला जी काळीमा लावण्याचं पाप तुम्ही करतात त्या विषयावर आता तुम्हाला स्पष्टीकरण द्यायचे दिवस आलेले आहेत. आरोप प्रत्यारोप तुम्ही मागचं काय झालं ते सांगत बसता, तर तुमच्याकडेच आता ते सगळे लोक आहेत. म्हणून आता तुमची जबाबदारी वाढलेली आहे, सरकारची जबाबदारी वाढलेली आहे. Maharashtra च्या जनतेसमोर सरकारने मांडावी ही भूमिका आता काँग्रेस पक्षाची आहे आणि मी त्या पद्धतीचं सरकारला धारेवर पकडणार आहोत.
नाना, तुम्ही भाजपवर आरोप करताय, मात्र दुसरीकडे जरांगे यांचे सहकारी असतील, भाजप नेते म्हणतात की शरद पवार आणि राजेश टोपे यांचा जरांगे मागे हात आहे आणि जी पोलिसांवर दगडफेक झाली त्यामागे जरांगे कारणीभूत.
सौम्य लाठीचार्ज लाठीचार्ज करण्याचे आदेश कोणी दिले होते तर देवेंद्र फडणवीसांनी दिले होते, ते मान्य केले. जर सरकार का चूप बसलेली होती त्या काळामध्ये? आम्ही त्यावेळेसही सर्वपक्षीय मीटिंगमध्ये सांगितलं होतं की सरकारनी जी Maharashtra जे पेटवलं जाते ते पहिले थांबवलं पाहिजे, पण सरकारने ते थांबवलं नाही. सरकारचा किती सहभाग आहे हे फक्त मुख्यमंत्र्यांनी एकदा सदनामध्ये सांगावं की माझं जरांगे पाटलाशी हे बोलणं झालं, वस्तुस्थिती पुढे येईल ना.
तपास घेण्याची गरज काय? पोलिसांवर कसा दबाव आहे? साधा मागासवर्गीय आयोगावर किती दबाव होता, निरगुडे आयोगाला राजीनामा देऊन पळावं लागलं. आताच्या शुक्रे आयोगामध्ये मेश्राम नावाचे त्या ठिकाणी सदस्य होते, त्यांनी राजीनामा देऊन पळाले. आखरी या सरकारचा दबाव प्रत्येक व्यवस्थेवर आहे. खोटी रिपोर्ट आणून एक प्रकारचं निवडणुकीच्या काळामध्ये फायदा घेण्याचा प्रयत्न करू शकतील, पण मुख्यमंत्र्याला अगर खरंच दम असेल या सरकारमध्ये तर जरांगे पाटलाशी काय बोलणं झालं होतं मुख्यमंत्र्याचं ते त्यांनी जाहीर करावं. म्हणजे जरांगे पाटील बोलतील ना काय झालं होतं की नाही झालं होतं, तर ही स्पष्टता एकदा आली पाहिजे. मग हे दुसऱ्यावर पवार साहेबावर असतील किंवा उद्धव ठाकरे साहेबावर असतील आरोप लावायचा असेल तर आरोप तर लोकशाहीमध्ये कोणालाही लावता येतं, पण फक्त आता मुख्यमंत्री म्हणून त्यांनी उत्तर द्यावं ही भूमिका आमची आहे. कुछ भी हो सकता है. राज्य में जिस तरह से ड्रग्स से नई जनरेशन को मारा जा रहा है तो इसमें होम मिनिस्ट्री की बहुत बड़ा इन्वॉल्व है. Maharashtra में इतना ड्रग्स कहां से आ रहा है उसका जवाब कोई नहीं दे रहा है. हमने बताया उसका पता कहां से आ रहा है, गुजरात के मुंब्रा पोर्ट से आ रहा है. मुंब्रा पोर्ट किसके कब्जे में है? तो इनके आका के पास है. आखिर क्यों नहीं कार्रवाई की जा रही है? क्यों Maharashtra में पॉइजन फैलाया जा रहा है? नई पीढ़ियों को क्यों बर्बाद किया जा रहा है? उसका जवाब फडणवीस ने देना चाहिए. जरांगे पाटिल का सलाइन वाला जो पॉइजन वाला इश्यू है वो उनका वो बोले, हमको उसके बारे में कोई जाना नहीं हमको. लेकिन Maharashtra में जो ड्रग के माध्यम से पूरा Maharashtra को और Maharashtra की जनता को बर्बाद किया जा रहा है उसकी जवाबदारी तो फडणवीस ने लेना चाहिए. उसकी भी जवाबदारी नहीं लेंगे. हमारे पुलिस ने पकड़ा, अरे कितना आया Maharashtra में आज तक, और जो बिक रहा है Maharashtra में सब तरफ ड्रग्स. Nashik का भी हमने लास्ट टाइम मुद्दा उठाया था, जो लोग थे उनको हॉस्पिटल में फाइव स्टार व्यवस्था की गई थी सरकार के इसमें, तो फिर उसमें क्या कार्रवाई की गई उसका भी जवाब सरकार नहीं दे रही है. तो जरांगे पाटिल क्या आरोप लगा रहे हैं उसमें हमको जाना नहीं है, लेकिन होम मिनिस्ट्री जिस तरह से Maharashtra में ड्रग्स के माध्यम से जो जहर फैला रही है ये तो बात छुपी नहीं है, ये सबके सामने आई है. उसका जवाब फडणवीस ने देना चाहिए, ये भी मांग हम करते हैं.
बरं सर, राज्यातील सर्व बाजार समित्यांनी आज बंद पुकारलेला आहे. पणनचं जे बिल येतं त्या विरोधामध्ये या सगळ्या बाजार समित्यांनी बंद पुकारलं आहे. विरोधक म्हणून भूमिका तुमची काय राहील?
Maharashtra मध्ये सगळीकडेच आता लोक रस्त्यावर आहेत. म्हणजे आता कोण कुठलं सेक्टर, आता डॉक्टर लोक संपावर आहेत, लोक सरळ जातात आणि आडवे होऊन निघतात आहे. आपण ती व्यवस्था पाहतो, सरकार त्याच्यावर कुठली प्रतिक्रिया द्यायला तयार नाही. तरुण पोरं रस्त्यावर आहेत, सगळीकडे पेपर फुटीची कारणं चालू झालेली आहेत. सरकारने त्या तरुणांनी त्याचा पुरावा दिलेला आहे, अधिकारी त्याच्यात कसे सहभागी आहे, सरकार कशी सहभागी आहे तो पुरावा दिलेला आहे. ते पोरं रस्त्यावर आहेत, शेतकरी रस्त्यावर आहेत. कांद्याचे भाव वाढवले, कांद्याचं जी निर्यात बंद केली होती ती उठवली असं मोठे मोठे हेडलाईन TV वर आणि पेपरमध्ये छापून आल्यात. जो रिपोर्ट आलेला आहे त्यांनी निर्यात उठवलीच नाही. कांदा अजूनही सडताय, कांद्याचा शेतकरी रस्त्यावर आहे. ज्या शेतकऱ्याचा माल खरेदी केला त्याचे पैसे अजूनपर्यंत दिले नाहीत. अशी परिस्थिती शेतकरी रस्त्यावर आहेत, तरुण रस्त्यावर, शेतकरी रस्त्यावर, डॉक्टर रस्त्यावर, कर्मचारी रस्त्यावर, आता ज्या बाजार समिती आहेत त्याही रस्त्यावर. या Maharashtra च्या जनतेलाच रस्त्यावर आणण्याचं पाप या भाजप प्रणित सरकारने Maharashtra त केलेलं आहे आणि त्याचा परिणाम आहे की Maharashtra आज या पद्धतीचं रस्त्यावर उतरलेलं आहे.
पण बाजार.